खतरनाक आयुष्य आहे गावाकडचं. काम थोडं जास्त करावं लागतं, पण जी मॉर्निंग होते ना ती अशी भयानक. कडक थंडी, त्याच्यात आपण हातात चहाचा ग्लास, म्हणजे थोडीशी एनर्जी मिळेल. कामाची सुरुवात, गाईंना आपण आंबण वगैरे टाकले आणि इथून आपली सुरुवात केली आहे. कुट्टी वगैरे टाकायची, कुट्टी केलेली. तर मग या शिप एकदम अंधार आहे. कोंबडी काय अजून आरवत नाही. तिकडं दिसतोय का चंद्र? कोंबडी आरवत नाही म्हटलं की पठ्ठ्या लगेच हजेरी लावून तयार. कुट्टी वगैरे केली बाबांनी, ते आपल्याला टाकायची. मी तोपर्यंत चहा, थोडी एनर्जी बूस्ट करून घेतो. पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे तोपर्यंत. ऑलरेडी ड्राईव्ह करून आपण पुण्यात आलोय. इथं आपली दुधाच्या पिशव्या समोर आपण आणि दूध डिस्ट्रीब्यूट करायला सुरुवात करूयात. हळूहळू हळूहळू हळू पूर्ण प्रोसेस पूर्ण करून आपण मग आपल्याला इथून सरळ निघायचं आळंदीला. थोडं लेट झाले, मग फास्ट निघूया. दळण. तर मग संध्याकाळी आपण आता आलेलो आहोत घरी. संध्याकाळचा व्ह्यू दाखवतो. कोंबड्या वगैरे सोडलेले आहेत. हा व्ह्यू बघा, त्याला म्हणतात रिअल लाईफ स्वर्ग. आणि तुमच्यासोबत मी. तर आपला दिवस अख्खा असा सार्थकी लागलेला आहे. दूध डिस्ट्रीब्यूट केलं आहे, पुण्यातनं जाऊन येऊन झाले. वर्कआउट मी करत नाही आता, घरी जोर डिप्स बैठका मारेल. काही दिवस जिमला गेलो नाही आहे तर आहे ना एनर्जी तेवढी नाही. पहिलं आपण स्वतःला काय म्हणतात त्याला, बॉडी मॅचअप करून घेऊ. पिकअप जोपर्यंत बसत नाही म्हणजे काय, थोडंसं स्ट्रेंथ अँड स्टॅमिना आपण घरात जोर डिप्स बैठका मारून कॅचअप करूयात, त्यानंतर जिमला जाऊयात. बाय देव हा लुक एकदा व्ह्यू बघा रे, भयानक विषय. शेतकरी अजून काम करतोय, दिसतोय का तुम्हाला? कोणी उसाला पाणी देतंय, कोणी ऊस काढून गेल्यानंतर तो राहतो पाचट, तो जाळतोय. हा भयानक विषय. आणि आपल्याकडे आता घरी आल्यानंतर सोडल्यात कोंबड्या. तर ह्या अशा ही कोंबडीची नवीन पिल्ल.
हा, <clears throat> सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण भरपूर काम करतो, त्यासाठी प्रोटीन व्यवस्थित लागतं. आपल्याकडे दही, दूध, ताक, तूप, लोणी आहे. पण आता एवढ्या सगळ्या कोंबड्या पाळल्यात, एवढ्या सगळ्या कोंबड्या पाळल्यात, तर मग काय कोंबड्यांचा काय फायदा? <laughs> तर ना त्यांची अशी गावरान अंडी असतात, गावरान. ओके, तर मग सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ऑर्गॅनिक खावा, नॅचरल घ्या, गोष्टी इंटेक घ्या, एक बॉडी छान राहील, एक तुमची हेल्थ पण व्यवस्थित बनेल. बाय the way, आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कमेंट करत नाहीत, कमेंट करतात जे त्यांच्याशी मी बोलतो. काय म्हणतोय समजतंय का? Love you all, take care.